रिपब्लिकन पक्षाचे ऐक्य व्हावे याकरिता नागपूर येथील संविधान चौकात महाधरणे आंदोलन करण्यात आले या महाधरणे आंदोलनामध्ये एकीकृत रिपब्लिकन समिती भंडाराच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदविला एकच लक्ष रिपब्लिकन ऐक्य या मागणीला धरून संयुक्त रिपब्लिकन आघाडी विदर्भ प्रदेशच्या वतीने रिपब्लिकन पक्ष स्थापना दिनानिमित्त संविधान चौक नागपूर येथे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपार महाधरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते या धरणे आंदोलनात एकीकृत रिपब्लिकन समिती भंडाराच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला या आंदोलनात विविध गटात विभागलेल्या सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन आंबेडकरी जनतेच्या मतांचे विभाजन टाळावे लोकशाही गणतंत्र बडकट करावे याकरिता प्रमुख नेत्यांनी मार्गदर्शन केले समजा नेते एकत्र येत नसेल तर जनता त्यांची जागा दाखवेल असे सुद्धा प्रमुख वक्त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले ये प्राध्यापक सुरेश माजी समाज कल्याण सभापति भंडारा चंद्रशेखर टेंभुरणे रोशन जांभुड़ सुजाताई आनंदराव खोबरागड़े आसित बागड़े उत्तम शाहरे रमेश पाटील महादेव गोडबोले प्रकाश कुंभे शेषराव गणवीर रमेश फुले प्र... प्राध्यापक प्रदीप बोरकर ईश्वर सूर्यवंशी संपतराव वंजारी दिनेश गोड़घाटे सूर्यभान शेंडे धनराज खबरागड़े सुधाताई जन्मंदू रेखाताई रामटेके रेशमा भोयर लताताई तिरपुडे यांनी मार्गदर्शन केले कार्यक्रमाचे संचालन बाळूमामा कसमकर यांनी केले कार्यक्रमाचे प्रास्ताविक विश्वास पाटील तर आभार प्रकाश कुंभे यांनी मानले कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता दिलीप वानखेडे ज्ञानचंद जांभुळकर विजय भोवते संजीव भांबोरे आई एल नंदागौडी शिवदास गजबिये राजेश मडामे रमेश गेडाम अनिल मेश्राम राजा बनसोड राजेश सुखदेवे मनोहर गायकवाड दीपक डोंगरे हंसराज मेश्राम दिनेश ढोके शेखर पाटील चरणदास जन्मंदू गौतम सातपुडे सुधाकर टवडे कृष्णा पाटील धनराज शेंडे सुनील इलमकर मनोहर गायकवाड ऋषी मुन अशोक बागडे प्रकाश चव्हाण डॉक्टर विनोद रंगारी पंजाबराव मिश्राम या कार्यकर्त्यांनी सहकार्य केले या ठिकाणी मार्गदर्शन आहे आणि मला विश्वास आहे की आम्ही आता आमच्या सोबत नागपूर आहे आमचे खडसे साहेब या ठिकाणी अमरावती जुळले आहेत आणि पूर्ण विदर्भामध्ये आघाडी स्थापन झालेली आहे आणि आघाडीचं एक उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रातले जेवढे आरपीएफ गट आहेत त्या सर्व आरपीएफच्या गटाला एकत्रित करायचं आणि महाराष्ट्रामध्ये एक सशक्त आंबेडकरवादी पक्ष स्थापन करायचं हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि नागपूर सारख्या लोकांच्या जे रिपब्लिकन चळवळीचा सेकंड नेतृत्व करतात म्हणजे सर्व राज्याचे अध्यक्ष सर। राज्याचे उपाध्यक्ष राज्याचे सचिव राज्या याच देवसचे लोक आहेत आणि यांच्याच वर्षात सर्व पद्धतीपूर्ण आहेत बरोबर साहेब यांच्याच वर्षात राष्ट्रीय नेते संपल्याशिवाय राहणार नाही आणि मला आनंद आहे की आता हे आपण सर्व लोक इथलेले आहोत आणि येणाऱ्या कामामध्ये चित्र सुद्धा आम्हाला दिशेशिव्ह राहणार नाही त्याला काढायची गरज आहे आम्ही आम्ही अरेच दिवसापासून काम करतो आम्हाला आम्ही लहान विद्यार्थी कसेपासून आम्ही राजकारण करतो आहे सगळ्यांच्या मागे धावलो आम्ही आम्ही आमच्याही पक्षाच्या नेत्याच्या मागे धावलो काँग्रेसच्याही मागे धावलो भारतीय जनता पार्टी परीक्षे त्यांनी फक्त आमचा उपयोग करून घेतला मतासाठी आम्हाला काही दिलं नाही लहान उदाहरण मागच्या वेळी मागच्या वेळी संविधान बदलण्याच्या धाकाने महाराष्ट्रातील ता संबंध देशातील आंबेडकरवादी विचाराच्या लोकांनी मोदी हटला पाहिजे म्हणून इंडिया आघाडीला समर्थन केला आणि इंडिया मोदीजी हिटलर शाईज संपली संपली की नाही संपली मोदीजी हिटलर शाईज संपली जो मोदी चार पार चार्स रो खासदार आम्हाला द्या या देशाचा संविधान आम्ही बद्दल विषया राहणार नाही हे जे जे त्यांनी भूमिका घेतली होती आज त्याच मोदीला आपल्या संविधानाचा जागर करावा लागते आहे ही आमच्या आणि तेही आंबेडकरी विचारधारेचे असल्यामुळं पण काँग्रेसचे किंवा इतर आघाडीचे इतर कोणी बोलले नाही काही आमचे उत्साही लोक भारतीय जनता पार्टीच्या मागे धावतात पण भारतीय जनता पार्टीचा जन्मच आर एस एसच्या कुशीमधून झालेला हो आहे आणि आर एस एस या देशातलं विसारी फळ आहे छान आहे आणि त्याला येणारे जे फळ आहे सगळं विसरले बी आमच्या फायद्याचा नाही काँग्रेसही आमच्या फायद्याचा नाही जर आम्हाला आमचे प्रश्न सोडवायचे असतील आमच्या सत्ता सैनिक दलाच्या लोकांनी आपल्या पत्रकारा पत्रकामधून सांगितलं आमच्या काय काय अडचणी आहेत या अडचणी जर आम्हाला सोडवायच्या असतील तर आता आम्हालाच सशक्त व्हावं लागेल आम्हालाच मजबूत व्हावं लागेल आणि आमच्या विचाराचा खरा व्यक्ती लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये पाठवावं लागेल त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि म्हणून या कामासाठी आम्ही सर्व लोक एकत्र झालो की महाराष्ट्रामध्ये आता आंबेडकरांच्या विचाराचा एकच प्रश्न एकच पक्ष आपण स्थापन करू बरेच बोलले आले त्याच्याही मागो कवाडे आले त्याच्याही मागो प्रकाश आंबेडकर आले त्याच्याही मागो आनंदराव आले त्याच्याही मागो जो कोणी नेता येत असेल त्याच्या त्याच्याच मागो सगळे तर म्हणजे माझे मी एक नेता आहे मग मी काय करतो कवाड्याला त्याच्याकडे जायचा नवव्याला त्याच्याच समीच्या असा एकच माणूस सगळ्यांच्या समेत आणि त्यांना असं वाटतं की सगळे माझ्याच पार्टीचे आहेत त्या कारण आम्ही आता नेत्यांना भेटलो प्रकाश आंबेडकरांना भेटलो एवढा गर्विष्ठ नेता मी कधी पाहिला नाही प्रकाश आंबेडकरांसारखा कधीच पाहिला नाही त्याला खूप आहे मी नातू असल्याचा एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो तो नातू आहे प्रकाश आंबेडकर नातू आहे आम्ही बोलाव आम्ही बाबासाहेबांना बाप म्हणतो तो नातू आहे पहिला अधिकार आमचा त्याचा त्यांनी विसरून बाबासाहेबांनी घराने जायसाठी काम केलं नाही बाबासाहेबांनी या देशातला जो वंचित माणूस आहे त्या वंचित माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष सा केला आहे ते काय प्रकाश आंबेडकर किंवा आनंदास आंबेडकरांच्या घर भरण्यासाठी बाबासाहेबांनी केला नाही पण त्यांना फुकटचा गर्व आहे मी नातू आहे अरे नागू आहे तर मग येईल असं मग तर मी प्रश्न सोडवण्यासाठी जर तू पुन्हा येत नसील नातू म्हणून तर तुला नातू आणण्याचा सुद्धा अधिकार नाही लाज वाटते त्या प्रकाश आंबेडकरांना बाबासाहेबांचा रक्त म्हणायला आणि त्यांची जबाबदारी असा दुकानाच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी विराजमान आदरणीय भूपेंद्र शिंदे साहेब चंद्रशेखर टेकोर्जी वोटर साहेब सर आमच्या भंडाऱ्यावरून आलेले सर्व कार्यकर्ते आणि या विदर्भातून आलेले उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो अतिशय महत्वाचा दिवस आहे अतिशय आनंदाचा दिवस आहे जे मगापासून बघत होतो की आमच्या ज्या मातृसंस्था आहेत मग समता सैनिक दल असो भारतीय बौद्ध महासभा असो आणि रिपब्लिकन पक्ष असो या सगळ्या लोकांचं एकत्रीकरण या ठिकाणी घडून आलं ही अत्यंत ऐतिहासिक आग्चें अशी घटना आहे जोपर्यंत या समाजाच्या पाठीशी मातृसंस्था राहणार आहेत तोपर्यंत या समाजाला मरण नाही जोपर्यंत या मातृसंस्था प्रबळ होणार नाही तोपर्यंत या मातृसंस्था सशक्त होणार नाही तोपर्यंत पर्यंत आंबेडकरी समुदाय ताकद येणं होणार नाही या मातृसंस्था म्हणजे आमच्या आंबेडकरी समाजाची ताकद आहे आणि ही ताकद आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे बंगवानी वगैरे रिपब्लिकन हा एक विचार आहे हा विचार लोकांच्या मनामनात रुजलेला आहे म्हणून हा विचार प्रज्वलित ठेवले दोनही आणि तीनही हे पोषक आहेत त्यामुळे आजच्या कार्यक्रम आंदोलनाचे अध्यक्ष सैनिक दलाचे साहेब हे अध्यक्ष स्वीकारतील आजचे उद्घाटक म्हणून एन वी ढोके साहेब बाबासाहेब प्रतिमेला हार अर्पण करून हे सर्व नेते आणि या ठिकाणी भंडारून आलेले चंद्रकांत पेमोर यांचे सहकारी सगळ्यांनी आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डॉक्टर बाबा Bebek keranjang bisa, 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 के ऐक्य मगनी करता विशाल धरना कार्यक्रम इतना आधी संयुक्त विपक्षीकरण आघाड़ी की एक मीटिंग राजाभा सामान्य जो हॉल आहे त्या हॉलमध्ये सुद्धा मी सुद्धा ऐक्याच्या बाजूने आहे ऐक्याच्या बाजूने सुलं राहायच्यापासून सुटवत नाही कारण मी स्वतः मोठ्या जवळमधून पाच वेळा हा प्रयत्न केला पण तुमच्या पार तुम तुक। तुम या प्रयत्नाला यश लाव यश लाभो एवढीच माझी इच्छा आहे खूप जास्त बोलायचं आणि काहीच करायचं नाही अशी काही आपली धारणा नसतं आणि म्हणून तुमच्या पाठीशी मी आहो एवढंच मी सांगू इच्छितो आणि तुमचा हा जो प्रयोग आहे या प्रयोग हा प्रयोग iOS 2.0ကတော့2.0ကြာပြီ။ဘယ်လိုဖြစ်သလဲ။